नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
वसई तालुका कला क्रीडा महोत्सव.
गेली चौतीस वर्ष कशी गेली हे आम्हालाही समजलं नाही. आम्ही तरुण होतो आणि कलाक्रीडामध्ये आहेत म्हणून अजूनही तरुणच आहोत. हा महत्वाचा भाग, कारण आम्ही मुलांमध्ये राहतो इकडे आणि मुलांसाठी सगळं आयोजन करतो. पस्तीस वर्षामध्ये बरेच बऱ्याच आपल्याकडे आपल्या राज्य स्तरावर गेलेले आहेत, राष्ट्र स्तरावर, आंतरराष्ट्रीय स्तरावर गेलेले आहेत आणि आनंद जो ऑलिम्पियन पटू ऑलिम्पियन आपल्या कलाक्रीडाची कलाक्रीडाचीच फाईट आहे. अशा प्रकारे प्रत्येक वर्षी बरेचसे खेळाडू या कलाक्रीडाचं बेस पकडून बऱ्याच चांगल्या स्वतःची प्रगती करत आहेत. अडतीस प्रकारच्या क्रीडा स्पर्धा आहेत, त्यामध्ये अडतीस प्रकारमध्ये यावर्षी आम्ही चार नवीन स्पर्धा सुरू करत आहोत. चार नवीन स्पर्धा, त्यामध्ये मार्शल आर्ट आमच्याकडे सर्व स्पर्धा होत्या मार्शल आर्टच्या, त्यामध्ये जुडो ही स्पर्धा नव्हती. जुडो ही स्पर्धा ऑलिम्पिकला असते, तर या वर्षीपासून आपण जुडोची स्पर्धा सुद्धा सुरू केलेली आहे. त्यानंतर गेल्या वर्षी आपण दहीहंडीची प्रात्यक्षिकं केली. दहीहंडी हा साहसी खेळ म्हणजे महाराष्ट्रात महाराष्ट्र शासनाने दहीहंडी हा साहसी खेळ म्हणून ज्या त्यांच्या गॅजेटमध्ये पाच वर्षापूर्वी त्यांनी अंतर्भूत केलेला आहे. तर त्याची स्पर्धा आपण यावर्षी केलेली आहे. त्याची प्राथमिक फेरी नालासोपारा येथे घेण्यात आली व त्याच्यातून अंतिम फेरीसाठी बारा संघ निवडले निवडलेले आहेत आणि ते त्याचा इकडे या ग्राउंडवर अंतिम सामना त्यांच्यामध्ये रंगेल. त्यानंतर तिसरी स्पर्धा आपण घेत आहोत महिलांना सुरक्षा, आपल्या विद्यार्थिनी किंवा महिलांना सुरक्षा चे धडे मिळावे म्हणून लाठीकाठी स्पर्धा, लाठीकाठीची स्पर्धा, कारण हल्ली बऱ्याच ठिकाणी ते चालते लाठीकाठी, ती स्पर्धा आपण ठेवलेली आहे. ती स्पर्धा तीस तारखेला आपल्या मुख्य मैदान आहे तिकडे होणार आहे. त्यानंतर स्क्वॅश हा एक गेम आहे, हा बंदिस्त कोर्टमध्ये खेळणारा गेम आहे. आपल्याकडे जी सी क्लब येथे आपले कार्यकर्ते, बरेचसे कार्यकर्ते ते स्क्वॅश खेळण्यासाठी जातात. त्यांनी आपल्याकडे प्रपोजल ठेवलं की यावर्षी आपण तो स्क्वॅश ही स्पर्धा सुरू करावी, तर त्यानुसार आपण ती स्पर्धा आयोजित केलेली आहे. ती व्ही सी क्लबमध्ये ती स्पर्धा होणार आहे. गेल्या वर्षी आपण नवीन स्केटिंग स्पर्धा सुरू केलेली आहे. ती स्केटिंग स्पर्धा एकोणतीस तारखेला अमेय स्पोर्ट्स क्लब विरार येथे स्केटिंग स्पर्धा आपण घेणार आहोत. बाकी संघ जे काही आलेले आहेत संघ ते तुम्हाला सांगितलेले आहेत, याच्यामध्ये पत्रकार प्रेस नोटमध्ये दिलेले आहेत. कला विभागात चौतीस व क्रीडा विभागात अडतीस कबड्डी विभाग, क्रीडा विभागात कबड्डी, बॅडमिंटन, शरीर सौष्ठव, kho kho, volleyball, shooting, karate, table tennis या स्पर्धा अतिशय चुरशीच्या होतात. त्यामध्ये कबड्डीमध्ये दोनशे छप्पन्न संघ आलेले आहेत, खो खोमध्ये शहाऐंशी संघ आलेले आहेत, लंगडीमध्ये ऐंशी संघ, लगोरी हा गेम त्यामध्ये पन्नास संघ, व्हॉलीबॉल संघ आलेले आहेत, शूटिंग बॉलमध्ये आठ, थ्रोबॉल महिलांसाठी हा करतो त्यामध्ये सहा संघ, रिंग फुटबॉल हा एक वेगळा म्हणजे पंच्याऐंशी संघ आणि त्याची स्पर्धा आजपासून इंग्लिश स्कूलमध्ये जे टर्फ बनवलेलं आहे त्या टर्फमध्ये ऑलरेडी सुरू झालेली आहे. कारण आमच्याकडे एवढ्या बहात्तर प्रकारच्या स्पर्धा असल्यानंतर ग्राउंडही कमी पडते, शाळाही कमी पडते आणि दिवस कमी पडतात. सहा दिवसामध्ये आम्हाला सगळे मॅनेज करायचे तर आमचे जे कार्यकर्ते असतात ते गेले तीन महिने अपार मेहनत घेत असतात. याच्यामध्ये विभागवार कार्यकर्ते, याच्यामध्ये विभागवार प्रत्येकाचा रोल याच्यामध्ये महत्वाचा आहे. प्रत्येक विभागाचा रोल म्हणजे ग्राउंडवर काम करण्याचा करणाऱ्याचा रोल आणि इकडे बसून लिखाण काम करणाऱ्याचा रोल, हा प्रत्येकाचा महत्वाचा जो भाग असतो, महत्वाचे जे कार्य असते ते प्रत्येक जण येऊन चोखपणे करत असतात आणि अगदी तन मन धन लावून करत असतात. म्हणूनच गेले पस्तीस वर्ष हा कलाक्रीडा महोत्सव अत्यंत यशस्वी असा झालेला आहे आणि हा चौतीस वर्ष आणि हा पस्तीसाव्या वर्षाची सुद्धा आम्ही ज- जय्यत तयारी केली आहे. सहा सहा हजार पाचशे पन्नास पेक्षा प्रमाणपत्र म्हणजे सर्टिफिकेट आपण देतो, नऊशे सत्तर गोल्ड मेडल, नऊशे सत्तर सिल्वर मेडल आणि नऊशे सत्तर ब्रॉन्झ मेडल एवढ्या एवढी आपण मेडल देतो. आणि जे सांघिक स्पर्धा ज्या आहेत त्यांना आपण कॅश प्राइजेस देतो, काही शील्ड देतो. त्यानंतर शाळांमध्ये कला विभागामध्ये सर्वप्रथम जी शाळा येईल किंवा जास्तीत जास्त गुण ज्या शाळेला मिळेल त्याला कला विभागाची सर्वसाधारण ढाल, त्यानंतर क्रीडा विभागामध्ये ज्या शाळेचे जास्ती गुण होतील आणि ज्यांना जास्ती मार्क्स मिळतील त्या शाळेला क्रीडा विभागाची नैपुण्य ढाल, आणि दोन्ही मिळून आमचे जो क्रायटेरिया आहे तो क्रायटेरिया जो पार करेल आणि दोन्ही मिळून ज्याची संख्या आमचा जो क्रायटेरिया जो पास होऊन वरती जाईल अशा संस्थेला आपण सर्वसाधारण विशेष नैपुण्य ढाल, कला क्रीडा ढाल अशा प्रकारचा आपण इकडे आणि सगळे प्रशस्तीपत्र देत असतो. दरवर्षीप्रमाणे पंचवीस तारखेला क्रिसमस क्रिसमसच्या निमित्ताने क्रिसमस फिट रन आपण ठेवतोय. गेले सात वर्ष झाले आपण ठेवतोय ती ती यावर्षी उद्या संध्याकाळी नानभाट चर्च जो तलाव आहे तिथून सुरू होईल. क्षितिज ठाकूर तिथे येतील, त्यांना तिकडे फ्लॅग ऑफ करतील आणि ती जवळजवळ एकवीस किलोमीटरची जे धावपटू आहेत ते स्वतः म्हणजे स्वतःहून धावपटू येतात, म्हणजे त्यातले काही कॅथलिकही असतात. क्रिसमस असून सुद्धा फिटनेसचा संदेश वसई तालुक्यात पोहोचवण्यासाठी नानभाटपासून ते धावत येतात आणि शिवाजी मैदानावर त्याचा फिनिश होत असतं. आपल्या स्विमिंग कॉम्पिटिशन जे आहे, महानगरपालिकेचा तामतलाव येथे जो स्विमिंग पूल आहे त्या स्विमिंग पूलवर स्विमिंग कॉम्पिटिशन आपली घेतली घेतली जाते.
बास्केटबॉल बास्केटबॉलचं ग्राउंडवर आपल्याला जागा नसल्यामुळे मधुबन मधुबनमध्ये पालघर जिल्हा बास्केटबॉल असोसिएशनचं जे कोर्ट आहे, त्यांचं टर्फ कोर्ट जे आहे तिकडे जी आपली स्पर्धा घेतली जाते. पुढील वर्षी आपण ते आता गोन्सालो गार्सिया कॉलेजमध्ये यावर्षी नवीन बास्केटबॉलचं कोर्ट बनते, तर त्यांना विचारून त्यांनी जर परवानगी दिली तर ती स्पर्धा आपण इथे जवळच आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. अशा तऱ्हेने या कला क्रीडा स्पर्धा, रोज एकांकिका स्पर्धा येणार आहेत. सतरा खुल्या गटातील सतरा एकांकिका आहेत आणि बाल गटामध्ये जवळजवळ आठ एकांकिका स्पर्धा सव्वीस तारखेपासून त्याचं उद्घाटन होईल. या प्रसंगी उद्घाटक म्हणून आपल्या भारतीय टीमचे कसोटीपटू कसोटीपटू संजय बांगर हे उद्घाटक म्हणून, क्रीडा विभागाचे उद्घाटक म्हणून असणार आहेत व मराठी हिंदीमधले सुप्रसिद्ध सिने निर्माता आणि दिग्दर्शक केदार शिंदे हे येणार आहेत कला विभागाचं उद्घाटन करण्यासाठी. पस्तीसावे वर्ष आहे म्हणून एक स्पेशल आपण कार्यक्रम येथे ठेवलेला आहे. स्पेशल असा कार्यक्रम मुकेश सावे यांच्या याच्यातून कल्पनेतून निघालेला आहे. दरवर्षी म्हणजे पंचवीसावं वर्ष होतं त्यावेळेला आपण माई वसी हा कार्यक्रम केला. नंतर तिसावं वर्ष होतं त्यावेळेला नालासोपारा येथे कोकण पर्व कोकण सर्व हा कार्यक्रम ठेवला होता. भारताची गौरवशाली परंपरा असा एक कार्यक्रम, आगळा वेगळा कार्यक्रम आहे. म्हणजे आपले जे सैन्याची तिन्ही दलं आहेत, म्हणजे आर्मी, एअरफोर्स आणि नेव्ही, या तिन्ही दलांचं जे प्लटून्स असतात, म्हणजे सोल्जर्स प्लस आपली सगळी शस्त्रास्त्र जी आहेत किंवा जे जी वाहनं आहेत शस्त्रास्त्र, त्याचे मिनिएचर्स ते जमा केलेले आहेत सगळे सर्व तिन्ही दलांचे ते मिनिएचर्स आणि त्याच्या प्रकारचं एक वेगळ्या प्रकारचं असं प्रदर्शन आपण भरवलेलं आहे. वसई विकास सहकारी बँकचं जे मुख्य ऑफिस आहे त्याच्या ग्राउंड फ्लोअरला आपण ते प्रदर्शन अतिशय वेगळं आणि भारतातील जी सर्व राज्य आहेत ते सर्व राज्यांची सांस्कृतिक परंपरा म्हणजे कल्चरल सगळं त्याचं प्रदर्शन ते मिनिएचर याच्यामध्ये मिनिएचरमध्ये असणार आहे. अशा प्रकारचं एक आगळं वेगळं प्रदर्शन, म्हणजे त्यांच्या मुकेश सावेंच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळीच भन्नाट कल्पना असते आणि खरंच भन्नाट असं प्रदर्शन त्यांनी तिकडे बनवलेलं. म्हणजे आता आम्ही ते जे अरेंजमेंट आहे त्याचंही सव्वीस तारखेला उद्घाटन होत उद्घाटन होणार आहे. त्याच्यासाठी त्या उद्घाटनासाठीच आपले लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी मधुकर पांडे जे आपले सी पी आहेत, कमिशनर आहेत, त्यांच्याशी त्यांना उद्घाटनासाठी आम्ही काल आमंत्रण करण्यासाठी गेलो होतो. त्यांनी तत्वतः मान्यता दिलेली आहे, परंतु आज ते वरती डी जी ऑफिसमध्ये एंट्री करून त्यांना पुढे काही कार्यक्रम आहे का करून ते आज कळवणार आहेत आणि त्याचं उद्घाटन आपण साडेचार वाजता सव्वीस तारखेला करणार आहोत. त्यानंतर आपण खासदार, तिन्ही आमदार आता जे नव नवनिर्वाचित आलेले आहेत त्या तिन्ही आमदारांना आमंत्रण दिलेलं आहे. आपले जे माजी आमदार असणार आहेत आणि माजी आपले सगळे महापौर, माजी महापौर, माजी खासदार या सर्वांना आपण प्रमुख पाहुणे म्हणून या कार्यक्रमाला आमंत्रित केलेलं आहे. यंगस्टार ट्रस्टचे अध्यक्ष लोकनेते हितेंद्रजी ठाकूर हे या उद्घाटनाच्या आणि संपूर्ण कलाक्रीडाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष असणार आहेत. अशा प्रकारची ही आमची कलाक्रीडाची माहिती आहे. दरवर्षीप्रमाणे मास्टर दत्ताराम रंगमंचाप्रमाणे सुरुवातीला सव्वीस तारखेला उद्घाटनाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर डान्स वसई डान्स ही फिल्मी नृत्यावर आधारित स्पर्धा इथे घेतली जाणार आहे. सत्तावीस तारखेला या रंगमंचावर विविध वेशभूषा हा कार्यक्रम आगळा वेगळा कार्यक्रम असतो. अगदी म्हणजे सहा वर्षापासून साठ वर्षापर्यंत सर्व भाग घेतात आणि अगदी फुल गर्दीचा कार्यक्रम असतो, कारण जे नटलेले असतात स्पर्धक त्यांच्या जोडीला त्यांचे पालक इकडे आलेले असतात, आजी आजोबा आलेले असतात. फार चांगला असा तो ती स्पर्धा होते. अठ्ठावीस तारखेला आपला जो फॅशन शो आणि Mister and Miss Personality Vasai, Mister and Miss Vasai हा कार्यक्रम तिकडे रंगणार आहे. एकोणतीस तारखेला आपण मराठी पाऊल पडते पुढे उदय सामंत रंगधारा धारा निर्मित एक कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या कार्य त्या कार्यक्रमाचे आजवर महाराष्ट्रात आणि देशभरात महाराष्ट्रात आणि देशभरात जवळजवळ चार हजारच्या वर कार्यक्रम झालेले आहेत. असा एक अतिशय सुंदर असा मराठी पाऊल पडते पुढे असा एक कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे. तीस तारखेला आपला शरीर सौष्ठव व बेस्ट मेन फिजिक ही स्पर्धा होणार आहे. एकतीस तारखेला बक्षीस समारंभ, बक्षीस समारंभ, त्यानंतर रात्री जीवन गाणी प्रस्तुत हिंदी मराठी गाण्याचा ऑर्केस्ट्रा असेल व रात्री बारा वाजता नवीन वर्षाचं स्वागत फटाक्याच्या आतषबाजीमध्ये होईल. आणि अशा तऱ्हेने आपल्या या कार्यक्रमाची पस्तीसाव्या कलाक्रीडा महोत्सवाची सांगता होईल. हा साधारण ढोबळ, हा कारण खूप मोठा आहे, साधारण ढोबळ हे असं चित्र आपल्यासमोर ठेवलेलं आहे. बाकी सगळं डिटेल मी तुम्हाला जी प्रेस नोट दिलेली आहे त्या प्रेस नोटमध्ये दिलेलं आहे. तर हे तुम्ही त्याची जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी आणि तुमच्या प्रसिद्धीनेच म्हणजे स्पर्धक त्यांचे पालक येतात, परंतु तुमच्या प्रसिद्धीने इतर लोक जे येतात. खाद्यजत्राही आपण दरवर्षी खाद्यजत्रा असते, ती खाद्यजत्राही असणार हे आहे. आमच्या कार्यक्रमाला आवर्जून प्रत्येक वर्षी भेट देणारे माजी आमदार डॉमिनिक म्हणजे कैलासवासी डॉमिनिक गोन्साल्विस त्यांचं नाव आपण क्रीडानगरी म्हणून इकडे ठेवलेलं आहे. म्हणजे क्रीडानगरीला आपण कोणाची हे करतो तर कैलासवासी डॉमिनिक गोन्साल्विस क्रीडानगरी असणार आहे.
वायंगणकर सर जे आमचे म्हणजे शाळेचे तर मुख्य होतेच आणि आमचे कलाक्रीडाचे उपाध्यक्षही होते, त्यांचंही आहे कैलासवासी सुरेश वायंगणकर कलादालन असंही आमचं कलादालन असणार आहे. ते कलादालन सुरेश वायंगणकर सर यांच्या नावाने असणार आहे. तरी ही अशी साधारण ढोबळ माहिती आपल्यासमोर आपण ठेवलेली आहे. त्याबद्दल तुम्हाला काही मला वाटत नाही की माहिती तर दिलेली आहे, विचारायचं काही असेल पण काही विचारायचं असेल तर विचारू शकता.